सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 7, एका युगाचा अस्त. सध्या सर्वत्र होळीचा सण सुरू होता. दूरवर गोस्वामींच्या वस्तीपलीकडील मैदानात सुरू असलेल्या जत्रेतील ढोलांचे आवाज थेट गावातही ऐकू येत होते. दिवसभर सूर्य नुसती आग ओकत होता. आता संध्याकाळ होऊ लागली होती आणि त्यामुळंच हवेत थोडा गारवा आला होता. नेहमीप्रमाणे इंदिरा आत्याला आजही भीक मागत दारोदार भटकावं लागलं होतं. निदान एक वेळचं का होईना घासभर अन्न मिळवण्यासाठी तेवढं करावंच लागत असे. पण आज उन्हाचा ताप फारच जाणवला. दिवसभराच्या त्या भटकंतीमुळं तिला फार अशक्त वाटू लागलं. तशातच तिला थडथडून ताप भरला, इतका की आपलं अंग जळत आहे की काय असं तिला वाटू लागलं. तशाच थकल्या अंगानं ती चटईवर पडून राहिली. अर्ध्या फुटक्या मातीच्या भांड्यात थोडं पाणी शिल्लक होतं तेवढंच. तिचं पितळी भांडं थोड्याशा भातासाठी कधीच गहाण पडलं होतं. तापल्या अंगाला थोडं बरं वाटावं म्हणून इंदिरानं घोटभर शिळकटलेलं पाणी घशात ढकललं आणि ती पुन्हा तशीच पडून राहिली. ती इतकी थकली होती की तिच्यात आता विचार करायचीही शक्ती उरली नव्हती. उद्याचा भविष्यकाळ समोर दिसत नव्हता. जाणवत होती ती फक्त तापानं जळत असलेली हाडं आणि असह्य तहान. आत्या! दुर्गानं मारलेली ती हाक ऐकताच इंदिरा आत्या ताडकन उठून बसली. क्षणभर तिचा कानांवर विश्वासच बसला नाही. पण तिनं डोळे फाडून पाहिलं तर खरंच दुर्गा, तिची लाडकी दुर्गा धावतच तिच्याकडे येत होती. चक्रवर्तींची कन्या राजी ही देखील तिच्यासोबत होती. इंदिरा आत्यानं चटकन आपले दोन्ही हात पसरले आणि मोठ्या प्रेमानं दुर्गाला हृदयाशी कवटाळलं. दुर्गा, माझी लाडकी दुर्गा, इंदिरा पुटपुटत होती. दुर्गानं अगदी चापून चोपून साडी नेसली होती. शिवाय पदरात काहीतरी बांधून आणलेलं दिसत होतं. आत्या, मी इकडे आले होते ते कोणालाही सांगू नकोस हां. जत्रेतून सर्वांना चुकवून आम्ही इकडे पळून आलो. जत्रेतून तुझ्यासाठी मी काय आणले ते बघ. सोबत आणलेली पुरचुंडी सोडून दुर्गा पुढे म्हणाली, हे बघ, तुझ्यासाठी मी अर्ध्या आण्याचे खुसखुशीत चुरमुरे आणलेत आणि हे बघ मिठाईसुद्धा आहे. त्या सगळ्या गोष्टींकडे इंदिरा आत्या मंत्रमुग्ध होऊन पाहतच राहिली. तिला झालेला आनंद तिच्या डोळ्यातून ओसंडत होता.
कशी ग तू तुझ्या म्हाताऱ्या आत्याची आठवण ठेवलीस, माझ्यासाठी काय काय घेऊन आलीस. दुर्गा, खरंच ग पोरी, तू माझ्या काळजाचा तुकडा आहेस बघ. आत्यानं चार चुरमुरे तोंडात टाकून त्यांची चव घेतली. त्याचप्रमाणे थोडी मिठाई देखील खाऊन पाहत ती म्हणाली, आणखी काय आणलंस ग? त्या पुडक्यात होय, अपूसाठी लाकडाची बाहुली आणले. दुर्गानं चटकन ते पुडकं सोडून ती बाहुली आत्याच्या हातात दिली. किती छान बाहुली आहे, खरंच छान. केवढ्याला मिळाली ग? एक ना दोन अशा अनेक विषयांवर त्या बोलत राहिल्या. बोलण्याचा पहिला भर ओसरल्यावर दुर्गा म्हणाली, आत्या, तुझं अंग किती तापलंय बघ. होय ग, आज दिवसभर उन्हातच भटकत होते ना मी, त्यामुळेच थोडंसं तापलं असेल, म्हणून म्हटलं थोडं पडावं. दुर्गा लहान असली तरी आपली आत्या दिवसभर कशासाठी भटकत होती हे तिला चांगलंच माहीत होतं. आत्याचे वृद्ध झालेले कृश हात हातात घेऊन ती त्यांच्यावरून मायेनं हात फिरवत राहिली. दारिद्र्य आणि उपासमार यांनी ते अगदीच शुष्क होऊन गेले होते. आत्या, तू उद्याच आपल्या घरी परत ये पाहू. तू घर सोडून गेल्यापासून मला संध्याकाळी एकही गोष्ट ऐकायला मिळत नाही. तू ये ग आत्या, उद्याच ये. येशील ना? आत्याला सारखं घरी ये घरी ये म्हणणारी दुर्गा आजच आत्ताच घरी चल असं मात्र म्हणत नव्हती. तरीही दुर्गाच्या त्या विनवण्या ऐकून इंदिरा आत्या पुन्हा उठून बसली. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. उत्साहानं ती म्हणाली, सुनबाईनं पाठवलं वाटतं तुला मला बोलवून आणायला. मला वाटलंच होतं ती बोलवणं पाठवेल म्हणून. आणखी काय म्हणाली? आता मात्र दुर्गा एकदम गप्पच झाली आणि आत्याची नजर टाळत खाली पाहू लागली. मग तिच्यासोबत आलेली राजीच म्हणाली, नाही हो आत्या, दुर्गाच्या आईनं काहीही सांगितलेलं नाही. उलट त्यांनी इकडं अजिबात फिरकायचं नाही म्हणून तिला बजावून सांगितलंय. आम्ही इकडे येऊन गेलो हे तिच्या आईला समजलं तर काही खरं नाही. पण मला वाटतं उद्या तुम्ही घरी जाच. तुम्ही दुर्गाच्या आईशी थोडं समजुतीनं बोललात तर मला वाटतं त्याही तुम्हाला काही म्हणणार नाहीत. दुर्गा म्हणाली, आत्या मी आता जाते. मी इकडे आले होते म्हणून कोणाला सांगू नकोस आणि विसरू नकोस. उद्या तू घरी येच, सकाळी लवकर ये. इंदिरा आत्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठली तेव्हा तिला थोडं बरं वाटत होतं. उजाडल्या उजाडल्या तिनं आपली दोन फाटकी लुगडी आणि मळकटलेल्या चिंध्या गोळा करून गाठोड्यात बांधल्या आणि ती लगबगीनं निघाली. वाटेत तिला गोपी बोसमची बायको भेटली. ती म्हणाली, आत्याबाई निघालाय वाटतं परत घरी, सुनबाईचा राग ओसरला वाटतं. आत्या हसली आणि म्हणाली, हो ना, काल संध्याकाळी दुर्गा बोलवायला आली होती. किती रडत होती बिचारी, म्हणत होती आईनं बोलवायला पाठवलंय.
पण मीच म्हणाले सकाळ होऊ देत मग येते. आता सकाळ झालीच आहे म्हणून म्हटलं निघावं आता. आत्या घरी पोहोचली तेव्हा घरात कोणीही नव्हतं. तिनं आपलं बोचकं खाली ठेवलं आणि ती पायरीवरच विसावली. चढत्या उन्हात गावाच्या त्या टोकापासून या टोकापर्यंत रखडत रखडत आल्यामुळं ती अक्षरशः थकून गेली होती. तेवढ्यात नदीवर आंघोळीला गेलेली सर्वजया आवाराचं मागचं दार ढकलून कमरेवरची भरलेली घागर सावरत अंगणात आली. पायरीवर बसलेली इंदिरा आत्या दिसताच ती जागीच थबकली. इंदिरा आत्या परत आली आहे यावर जणू तिचा विश्वासच बसत नव्हता. इंदिरा आत्या हसली आणि म्हणाली, सुनबाई बरे आहेस ना? बरेच दिवस गेले पण शेवटी आले परत. मनाला म्हटलं तुम्हाला सोडून असं किती दिवस राहायचं, शिवाय आता वय झालं, जाऊ तरी कुठं, म्हणून म्हटलं. एकदम चार पावले पुढे जाऊन सर्वजया खेकसली. मग इथं तुमचं काय ठेवलंय म्हणून परत आलाय? सर्वजयाचा तो आविर्भाव पाहून इंदिराच्या तोंडावरचं हसू कुठल्या कुठे पळून गेलं. काहीतरी बोलण्यासाठी तिचे ओठ हलले, पण तिला बोलायची संधी न देता सर्वजया म्हणाली, इथं आता तुमचं काही नाही. तुम्ही इथून गेलात त्याच दिवशी मी सांगितलं होतं. मी म्हणते इथं तुमचं ते तोंड दाखवायची तुमची हिंमतच कशी झाली? जशा आला तशा चालत्यावा. म्हातारी इंदिरा आत्या रागावण्याऐवजी थंडच पडली. क्षणभर ती काहीच बोलू शकली नाही. अचानक काय झालं कोणास ठाऊक, ती एकदम हुंदके देऊन रडू लागली आणि म्हणाली, नको ग नको सुनबाई, असं म्हणू नको. मला मेलीला काय हवंय? कोपराभर जागा मिळाली तरी खूप झालं. आता माझे दिवस तरी किती राहिलेत? अगं अगं आता या वयात मी जाऊ तरी कुठं? एक अक्षर बोलू नका आणि आधी बाहेर व्हा. आत्ताच्या आता चालत्या व्हा, नाहीतर इथं मोठाच तमाशा होईल. सर्वजया ओरडली. आपल्या परत येण्यानं सर्वजयाचा राग एवढा उफाळून येईल आणि या घरात एवढा निकराचा प्रसंग ओढवेल असं बिचारा इंदिरा आत्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आपल्या अधू डोळ्यांनी ती इकडं तिकडं पाहू लागली. जणू ती एखाद्या अथांग अंधकारमय विवरात कोसळली होती आणि कोसळता कोसळता कुठला तरी आधार शोधण्यासाठी आंधळ्यासारखी चाचपडत होती. आता निघा, सर्वजया ओरडली, की दिवसभर तिथंच बसून राहणार आहात? मला माझी काम करू द्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा शेवटचं सांगते, तुम्ही एक क्षणभर सुद्धा इथं थांबलेलं मला खपणार नाही. इथं तुमचं काहीही नाही. चला निघा.
इंदिरा आत्यानं आपलं बोचकं घेतलं आणि ती कशीबशी उभी राहिली. अंगणातून बाहेर पडताना ती अंगण झाडायची तो झाडू तिच्या दृष्टीस पडला. गेली अनेक महिने त्याला कोणी हातही लावलेला दिसत नव्हता. अंगणात सर्वत्र गवत उगवलेलं होतं आणि तिनं मोठ्या काळजीनं लावलेलं लिंबाचं रोप वाळून गेलं होतं. तिला दुर्गाची आणि अपूची फार आठवण झाली आणि तसं पाहिलं तर हे घर तिच्या काकांचंच होतं. आज ती 70 वर्षांची होती. या सगळ्या गोष्टी हेच तिचं लहानसं विश्व होतं आणि त्यावर तिनं जीवापाड प्रेम केलं होतं. आज त्या सगळ्या गोष्टीच तिच्यापासून हिरावून घेतल्या गेल्या होत्या. अहो आत्याबाई, तिकडे कुठे निघालात? घरी जात नाही का? कुणीतरी विचारत होतं, पण आत्यानं उत्तर दिलं नाही. ती तशीच तरातरा चालत राहिली. आत्याबाई बहिऱ्या झाल्या वाटतं. तिसरे प्रहरी कोणीतरी निरोप घेऊन आलं आणि सर्वजयाला म्हणालं, अहो मला वाटतं तुमची म्हातारी आता मरायला टेकली आहे. दुपारपासून ती पलितांच्या तांदळाच्या गोडाऊनजवळ पडून आहे. उन्हात कुठे निघाली होती कुणास ठाऊक. चालता चालता चक्कर येऊन पडलेली दिसते. मला वाटतं तुम्ही तिला पाहून या. डोक्यावरचा पदर सारखा करीत सर्वजया बाहेर झाली. त्या अनोळखी माणसाकडे न पाहता ती म्हणाली, ते घरी नाहीत. तो माणूस काय समजायचं ते समजला. ठीक आहे, हरिहर घरी आल्यावर त्याला सांगा. एवढं बोलून तो माणूस आला तसा परत गेला. गोडाऊनजवळ पडलेली इंदिरा त्या खरोखरच मरायला टेकली होती. रात्रीचा ताप, उपासमार, उन्हातली पायपीट आणि तशातच सर्वजयाशी झालेलं ते भांडण, या सगळ्याचा जो असह्य ताण निर्माण झाला त्याचाच तो अपरिहार्य परिणाम होता. बिशू पलित आणि आसपासचे लोक इंदिराभोवती जमले होते आणि तिला सावध करण्याचा प्रयत्न करत होते. कोणी नुसताच सल्ला देत होतं तर कोणी उगीचच काहीतरी बोलत होतं. एक जण म्हणाला, मला वाटतं म्हातारीला ऊन लागलेलं दिसतं. पण मी म्हणतो एवढ्या उन्हात बाहेर पडायची गरजच काय होती? संध्याकाळपर्यंत थांबली असती तर काय बिघडलं असतं? दुसरा म्हणाला. बिशू पलित म्हणाले, मला वाटतं तिला चक्कर आली असावी. थोड्या वेळात येईल शुद्धीवर. तिच्या तोंडावर थोडं पाणी शिंपडूया. अहो, हे चक्कर आल्याचं लक्षण नाही. आता ती शुद्धीवर येईल असं मला तरी वाटत नाही. तिची शेवटची घटिका जवळ आली आहे. बरं, त्या हरिहरचाही अजून पत्ता नाही. तरी मी त्याला निरोप देऊन आलोय. एवढ्या उन्हाचं इकडे येतोच कोण मरायला? एकजण वैतागून म्हणाला. हरिहर खरोखरच घरी नव्हता, त्यामुळं त्याच्या घरून कोणी आलंही नाही. योगायोग असा की दिनू चक्रवर्तींचा मोठा मुलगा फणी त्याचवेळी तिथून निघाला होता. जमलेली गर्दी पाहून तोही काय झालंय ते पाहायला म्हणून गर्दीत घुसला. फणीला पाहून एकजण म्हणाला, फणीदादा, तू आलास ते फार चांगलं झालं. अरे, ही म्हातारी मरायला टेकली आहे. मरताना तिच्या तोंडात गंगाजल सोडायचं म्हटलं तर इथं कोणी ब्राह्मणही नाही.
फणी इंदिराच्या उशाला मांडी घालून बसला. तांब्याच्या पळीत थोडं गंगाजल घेऊन त्यानं इंदिराला हाक मारली, आत्या. इंदिरानं डोळे उघडले खरे, परंतु तिला काहीही दिसत नव्हतं. तिनं कुठलाही प्रतिसाद दिला नाही. आता बरं वाटते ना, असं म्हणत त्यानं ते गंगाजल तिच्या तोंडात घातलं, परंतु ते घशाखाली उतरलंच नाही. थोड्या वेळानं फणीनं तिच्या पापण्या झाकल्या. खोल गेलेल्या डोळ्यात साकळलेले अश्रुबिंदू सुरकुतलेल्या गालांवरून खाली ओघळले. सगळं संपलं होतं. आत्याची प्राणज्योत कधीच मालवली होती. इंदिरा आत्या गेली. तिच्यासोबत निश्चंडीपूरच्या जुन्या आठवणीही गेल्या. इंदिरा आत्याचा तो अंत म्हणजे निश्चंडीपूरच्या जुन्या युगाचा अस्त ठरला.